आज वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते अमित भाऊ भुईगळ यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण छत्रपती संभाजीनगर येथे सिडको या एरियामध्ये आंबेडकर चौकामध्ये आज या वर्षीपासून आपण शौर्य दिनाची सुरुवात करत आहोत. दरवर्षी आपण भीमा कोरेगावला जाऊन सलामी देतो, पण आज आज या एरियाचे संदीप भाऊ कंडे कंटे यांनी निर्णय असा घेतला की आपण आपल्या आंबेडकर चौकामध्ये सुद्धा आपण शौर्य दिन साजरा करावा. म्हणून आज आम्ही सगळ्या माझ्या महिला भगिनी, आज समता सैनिक दलाच्या पूर्ण महिला भगिनी भगिनी आम्ही आज इथे आम्ही अ, मानवंदना देण्यासाठी आज आम्ही आंबेडकर चौकामध्ये आलेलो आहोत. जय भीम. मी जया गजभिये. जय भीम, जय भीम, जय भीम.